नमस्कार, आपण पाहत आहात satyachi sheti. आजची मोठी बातमी, मराठवाडा आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. मागील काही दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक तालुक्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, बाजरी ही पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतात पाणी साचल्याने पिकांची मुळे कुजण्याचा धोका सुद्धा वाढला आहे. काही गावामध्ये घरांची भिंत कोसळून नुकसान झाले आहे, तर चाऱ्यांचीही मोठी टंचाई भासत आहे. तर काही काही जाग्यावर तर गुरेसुद्धा वाहून गेली आहेत, तर काहींचे घरंसुद्धा कोसळून गेली आहेत. शेतकरी बांधवांचं एकच म्हणणं आहे, आमचं सर्वस्व या पावसाने वाहून नेलं. एकीकडे कर्जाचा बोजा, दुसरीकडे विम्याचा विश्वास नाही. आता सरकारने मदत केली नाही तर आम्ही जगायचं कसं? हा शेतकऱ्यांचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. शेतकरी संघटनांकडून सरकारला मागणी करण्यात आलेली आहे, अतिवृष्टीग्रस्त भागाचा तातडीने पंचनामा करून मदत द्यावी. शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित नुकसान भरपाई जमा करावी. जनावरांच्या चाऱ्यासाठी विशेष अनुदान द्यावे. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळावा. शेतकरी हा देशाचा कणा आहे. अतिवृष्टीच्या संकटात सरकारने तात्काळ निर्णय घेतले नाहीत तर शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. त्याचं आयुष्य असंच पावसाच्या आणि दुष्काळाच्या तडाख्यात सापडत राहिलं तर भविष्यात आपण पोटभर अन्न कुठून आणणार? आज शेतकरी संकटात आहे, उद्या सगळा समाज संकटात येईल. म्हणून सरकारने शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकावा आणि तात्काळ मदत करावी. शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुरक्षित राहा आणि तुमचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा आणि satyachi sheti या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक ताज्या बातम्या तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.